Namaste, healthy life by doctor Thombare YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण आतापर्यंत पाहत आलो आहोत, exercise करत असताना आपल्याला तीन प्रकारचा exercise लागतो. एक म्हणजे स्ट्रेंथ, स्टॅमिना व फ्लेक्झिबिलिटी. आपण स्ट्रेंथचा exercise पाहत आलो आहोत, त्यामधील आपण अपर बॉडी आणि लोअर बॉडी पाहिलेला आहे. आज आपण core exercise बघणार आहोत. core exercise मुख्यत्वे करून येतो तो असा की प्लँक्स, क्रंचेस, लेग राईज, डोंगर चढणे, रशियन ट्विस्ट आणि बोट होल्ड अशा पद्धतीच्या सहा, सात, आठ प्रकारचा हा exercise येतो. हा exercise केल्यामुळे आपल्या कंबरदुखीची, पाठदुखीची तक्रार आपल्याला कमी होतात, आपले स्नायू मजबूत होतात, शरीराची पोझिशन योग्य राहते, शरीराचे संतुलन राहते, बॅलन्स व्यवस्थित राखता येतो, खेळामध्ये आपली चांगली सुधारणा होते, आपल्या शरीरामध्ये इन्फ्लेमेशन कमी होतं, रक्ताभिसरण व्यवस्थित होतं, लिम्फॅटिक ड्रेनेज व्यवस्थित केलं जातं, आपला स्ट्रेंथ चांगला वाढतो. अर्धांगवात वगैरे झाला असेल तर अशा पेशंटसाठी सुद्धा हा व्यायाम उपयुक्त होतो. त्याप्रमाणे ज्यांना न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम आहे यांच्यासाठी सुद्धा हा आपल्याला व्यायाम चांगला उपयोग होतो. यामध्ये आपण exercise कोणता कोणता करणार आहोत ते आपण पाहणार आहोत. आता आपण फ्लँक exercise बघणार आहोत. यामध्ये आपण हात टेकायचे आहेत आणि आपल्या चंप्यांच्यावर, बोटांच्यावर आपण पाठीमागे आधार द्यायचा आहे आणि पूर्ण आपण सरळ रेषेमध्ये मान, पाठ, कंबर, डोके, दोन्ही पाय एका रेषेमध्ये यायला हवेत. आपण आता exercise करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीने दहा आकडे मोजेपर्यंत आपण करायचं आहे आणि हाच exercise तीन वेळा रिपीट करायचा आहे. यामध्ये आणखी आपण फ्लँक्स कोपरावर करू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा यामध्ये सुद्धा कोपरावरचे फ्लँक्स आपण हातावर आणि कोपरावर करू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीनं फ्लँक्स आपण तीन वेळा करणार आहोत. आता आपण क्रंचेस पाहणार आहोत कशा पद्धतीने करायचे ते. या क्रंचेसमुळे पाठीचा मणक्यावर ताण पडतो, पाठदुखी थांबते, कंबरदुखी थांबते, यासाठी उपयोग होतो आणि पोटाच्या स्नायूंच्यावर पण आपला ताण निर्माण होतो. तर आपण पाहूया कशा पद्धतीने करायचे ते. पाठीवर झोपायचं, दोन्ही हात पाठीमागं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा सेट आपण तीन वेळा करायचा आहे. आता आपण क्रंचेस वेगळ्या पद्धतीने कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला लॅटरल मसलवर आपला ताण पडतो आणि ते लॅटरल मसल चांगले डेव्हलप होतात. त्यासाठी आपण पाठीवर झोपणार आहोत. हात मानेच्या खाली, हात सरळ ताट. क्रंचेस घेताना उजवा हात डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने आपण हा सेट तीन वेळा करणार आहोत. क्रंचेसमधील तिसरा प्रकार आपण बघणार आहोत, तो पण आपल्या लॅटरल मसलवर ताण पडतो. मोजा हातात घेऊन, बॅग हातात घेऊन किंवा बॉटल हातात घेऊन आपण करू शकतो. गुडघे थोडे मिटवलेले घ्या, पाण्याच्या बॉटल हातामध्ये घ्या. अशा पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा सेट आपण तीन वेळा करणार आहोत. क्रंचेसमधील चौथा प्रकार आपण बघणार आहोत, तो आपण उजवा हात डाव्या पायाला लावायचा प्रयत्न करायचा आणि डावा हात उजव्या पायाला लावायचा प्रयत्न करायचा. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं थोडं. अशा पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा सेट आपण तीन वेळा करणार आहोत. आता आपण पाचवा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे ब्रिजिंग. ब्रिजिंग म्हणजे ब्रिज म्हणजे आपल्या कमरेचा ब्रिज तयार करणं. कशा पद्धतीने करायचं ते आपण पाहूया. दोन्ही टाचा आपल्या बटकपर्यंत आणा, दोन्ही हाताने टाच पकडा, कंबर जास्तीत जास्त वर घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं आपण हाही सेट तीन वेळा करणार आहोत. आपण आता लोअर बॉडी म्हणजे लेग क्रंचेस आपण पाहणार आहोत. यामध्ये पाठीवर झोपा आणि कशा पद्धतीने आपण करायचे ते पाहूया.
पाठीवर झोपा, दोन्ही पाय बरोबर एक बरोबर पकडणे आणि पंचेचाळीस अंशा कोनामध्ये वर घेणे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं आपल्याला दहा सेकंद, वीस सेकंद पाय वर धरणे, सावकाश खाली सोडणे, हे ॲक्शन आपण तीन वेळा करणे. यानंतर आपण लेग क्रंचेस आणखी एक बघणार आहोत. दोन्ही पाय मिटवणं, पोटावर घेणे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या अवस्थेमध्येच आपण सायकलिंग करणार आहोत. ते कशा पद्धतीने करायचे ते पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं आपण सेट तीन वेळा करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण झोपल्या स्थितीमध्येच आपल्या छातीच्या, पोटाच्या बाजूच्या स्नायूंना म्हणजे लॅटरल मसलवर ताण पडण्यासाठी exercise करणार आहोत. तो आपण अशा पद्धतीने करणार आहोत. तो आपण लेफ्ट राईट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं थोडी विश्रांती घेऊन तीन सेट करणे गरजेचे आहे. आता आपण कॅट कॅमल पोज घेणार आहोत. ती कशी घ्यायची ते आपण पहा. दोन्ही हात पुढे, श्वास घेत वर, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत खाली हनवटी छाती लावायची.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अशाच पद्धतीनं हे ॲक्शन आपण तीन वेळा करायचे आहे.
यानंतर आपण कॅट कॅमल पोजमध्येच आणखी काय exercise बघणार आहोत तो आपण पाहूया. दोन्ही हात टेकलेले, दोन्ही गुडघे टेकलेले. यामध्ये उजवा हात डावा पाय आणि डावा हात उजवा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीनं तीन सेट करावेत. आता आपण डोंगर चढण्याचा exercise बघणार आहोत. तो कशा पद्धतीने करायचा ते पाहूया. दोन्ही हात टेका, दोन्ही गुडघे टेका आणि उजवा आणि डावा पाय अल्टरनेट पुढे मागे करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा सेट आपण तीन वेळा करणं गरजेचं आहे. यानंतर आपण शरीराची बोट करणे, त्यामुळे बोट होल्ड अशा पद्धतीने म्हटलं जातं. आपल्या शरीराचा व्ही आकार व्हायला हवा, यामुळे संपूर्ण आपल्या गुडघ्याचे, पोटाचे, छातीचे सगळ्या स्नायूवर आपल्याला दाब पडतो. दोन्ही गुडघे मिटवा, दोन्ही हात गुडघ्याच्या पुढे घ्या. जास्तीत जास्त
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे ॲक्शन आपण विश्रांतीनंतर तीन वेळा करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.